तर नागपुरातल्या कळमना परिसरामध्ये शिवशक्ती डान्स बारवरती पोलिसांचा छापा पडलाय. तोकड्या कपड्यामध्ये नृत्य करणाऱ्या डान्सवरती सुरू होती पैशांची उधळण. पंचवीस जणांविरोधात गुन्हे दाखल झालेत. मध्य प्रदेश, पुण्यातनं ग्राहक या ठिकाणी पोहोचले होते. नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेनं कारवाई केली आहे. सर्व आरोपींना कळमना पोलीस स्टेशनकडे सोपवण्यात आलंय. बुधवारी मध्यरात्री एक वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे नागपुरातल्या कळमना परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, काय अधिक माहिती?
तीन लोक जे आहे या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहे आणि या तीन लोकांनी हे सगळं आयोजन जे आहे केलं होतं. या बारचा जो मालक आहे पप्पू चंपालाल यादव आणि त्यांचा मुलगा दीप यादव हे या संपूर्ण या गुन्ह्याच्या मागे आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पंचवीस जण जे जे उपस्थित होते त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता हे लोक जे दुरून दुरून आले होते तर सोशल मीडियाचा काही वापर झाला का याही संदर्भामध्ये हे जे आहे ते सगळं चेक केलं जात आहे यांचे अकाउंट. आणि यासोबतच जुनी कामठी रोडवर जो उड्डाण पूल आहे तिथे हा शिवशक्ती बार आहे आणि तिथे हे संपूर्ण प्रकरण जे आहे सुरू होतं. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नागपूर आणि आसपास डान्स बार वगैरे तसे खूप कमी आहेत, त्यामुळे या लोकांनी हे सगळं आयोजन जे केलं होतं यात आणखी काही ठिकाणी सुरू आहे का या संदर्भात चौकशी सुरू आहे. त्यामुळे आता तीन जण जे मुख्य आरोपी आहेत त्यासोबतच पंचवीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रवीण.